आज एकवीस जून, वर्षातील सर्वात मोठा दिवस. आजच्या दिवशी सूर्याचं उत्तरायण संपून दक्षिणायन सुरू झालं. त्यामुळं इथून पुढं दिवस लहान होत जाईल. आजचा दिवस तब्बल तेरा तास आठ मिनिटांचा होता.
सूर्योदय ते सूर्यास्त म्हणजे दिवस आणि सूर्यास्त ते सूर्योदय म्हणजे रात्र असं साधं सोपं समीकरण आहे. सर्वसाधारणपणे बारा तासांचा दिवस आणि बारा तासांची रात्र असं प्रमाण मानलं जातं. पण एकवीस जून हा वर्षातील सर्वात मोठा दिवस असतो. आजच्या दिवशी सूर्याचं उत्तरायण संपून दक्षिणायन सुरू होतं. त्यामुळं पृथ्वीचा सूर्याभोवती फिरण्याचा वेग बदलतो आणि त्यामुळंच एकवीस जून नंतर हळूहळू दिवस लहान होत जातो आणि रात्र मोठी होते. आज तब्बल तेरा तास आणि आठ मिनिटांचा दिवस होता. दिवसभर ढगाळ हवामान असलं तरी आज पृथ्वीवर सर्वाधिक काळ सूर्यकिरण होती. पृथ्वी आपल्या कक्षेतून प्रतितास एक लाख पाच हजार किलोमीटर या वेगानं सुमारे एकोणनव्वद कोटी चाळीस लाख किलोमीटरची लंबवर्तुळाकार कक्षेत सूर्याची परिक्रमा करत असते. दक्षिणायन सुरू झाल्यानं पृथ्वीवरील सर्वात मोठा दिवस आज अनुभवता आला, तर बावीस डिसेंबरला वर्षातील सर्वात लहान दिवस असेल.